आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे अति शहाणा त्याचा बैल रिकामा. कथेच्या लेखिका आहे कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे मानसी बोरकर यांचे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. वा सुषमा, तुझ्या हाताला किती चव आहे, हे सामोसे किती चविष्ट झालेत, श्यामल म्हणाली. आणि या खोबऱ्याच्या वड्या सुद्धा बरं का स्वादिष्ट झाल्या आहेत. कोमल, अगं हे तर काहीच नाही, मागच्या महिन्यात माझ्या मुलीला केळवणाला बोलावलं होतं ना, तेव्हा इतके एकाहून एक खमंग पदार्थ केले होते सुषमाने की काही विचारू नका, पायल म्हणाली. ए सुषमा, मला एक आयडिया सुचली. आपण आपल्या सोसायटीतच तू बनवलेल्या पदार्थांचं एखादं स्नॅक्स सेंटर सुरू करायचं का? अर्थात मलाही येतात थोडे बहुत पदार्थ. अगदी तू बनवते तेवढे चविष्ट नसले तरी काही पदार्थ मी, काही तू असे मिळून आपण छान सुरुवात करता येईल आपल्याला. आपल्या मैत्रिणी सुद्धा आपल्याला मदत करतीलच, हो की नाही ग मुलींनो? काजल म्हणाली. त्याबरोबर श्यामल, कोमल, पायल, सेजल सगळ्यांनी होकारार्थी माना डोलवल्या. अगं आतापर्यंत केळवण घरातले कार्यक्रम अशा आपल्या भिशा यांनाच मी पदार्थ बनवलेले आहेत, कधी मोठ्या प्रमाणावर बनवलेच नाही, त्यामुळे मला जरा विचार करावा लागेल हं, सुषमा म्हणाली. हो हो हो, विचार कर तू आणि सांग मला उद्यापर्यंत. फार मोठ्या प्रमाणात आपल्याला सुरू करायचंय नाहीये, पण सोसायटीतल्या सोसायटीत बस. तसंही दिवसभर आपल्याला घरचं काम आटपलं ते काय करावं सुचत नाही, मग उगीच सोशल मीडियावर टाइमपास करण्यापेक्षा हे काहीतरी क्रिएटिव्ह होईल नाही का, काजल म्हणाली. हो बरोबर आहे तुझं, मी विचार करते आणि सांगते तुला, सुषमा म्हणाली. झालं, सुषमा विचार करायला लागली. स्नॅक्स सेंटर सुरू करायचं म्हणजे एखादी जागा लागेल. आधी भाड्याची जागा घ्यावी, मग व्यवसायात नफा झाला की स्वतःची सुद्धा जागा घेता येईल. सगळ्यात आधी एखादी शेगडी आणावी लागेल, पण रोजच बरेच पदार्थ बनवायचे म्हणजे घरची शेगडी जमणार नाही. शेगडी विकतच घ्यावी लागेल. मोठमोठ्या कढया लागतील, त्या विकत घ्याव्या लागतील. स्नॅक्स सेंटर म्हटलं की पार्सल नेणाऱ्यासाठी प्लास्टिक कंटेनर विकत आणावे लागतील. स्नॅक्स सेंटरचे नाव काय द्यावे बरं? काहीतरी समर्पक लागेल. स्वाद, हा स्वाद नाव छान राहील स्नॅक्स सेंटरचे. स्वाद स्नॅक्स सेंटर असं हँडबिल छापून घ्यावे लागतील, तरच आपल्या व्यवसायाची जाहिरात होईल. स्वाद स्नॅक्स सेंटर नाव असलेले कंटेनर, कागदी बॅग्स, पावती पुस्तकं सगळंच बनवावं लागेल. असा विचार करून सुषमा इंटरनेटवर नवीन फूड सेंटर काढण्याबद्दल माहिती शोधावी शोधते. त्यावरून तिला कळतं की आधी शॉप शॉप ॲक्ट लायसन्स काढणं आवश्यक आहे. ती त्या कामामागे लागते. इकडे अधून मधून काजल तिला तिच्या निर्णयाबद्दल विचारते. मग काय ठरलं तुझं सुषमा?
हो ग, मला मान्य आहे स्नॅक्स सेंटर काढायचं, पण असं एकदम आपल्याला सुरू करता येणार नाही. हे बघ, मी ही माहिती सगळी काढली. स्नॅक्स सेंटर काढण्याआधी आपल्याला ही सारी तयारी करावी लागेल. त्याशिवाय कसं काय काढणार स्नॅक्स सेंटर? असं म्हणत सुषमाने काजलला तयारीची लिस्ट दाखवली. अगं सध्या घरच्या घरी सुरू करू, त्यासाठी एवढी तयारी करावी लागणार नाही. वाटल्यास माझ्याकडे करू आपण सुरुवात, काजल म्हणाली. नाही ग, मला वाटतं आधीपासून आपण सर्वतोपरी तयार पाहिजे, नाहीतर ऐनवेळी आपल्या पदार्थाचा खप वाढला तर किती पंचायत होईल. त्यापेक्षा आधी मी ही सगळी तयारी करते, मग आपण स्नॅक्स सेंटर सुरू करू, सुषमा म्हणाली. काजल नाईलाजाने काहीच बोलली नाही. त्यानंतर शेगडी, कढई, फूड सेंटर साठी जागा, shop shop act licence, containers, disposable glasses, plates, plastic bags, कागदी बॅग्स हे करण्यात आणि फक्त आणि फक्त पुढचा विचार करून प्लॅनिंग करण्यातच सुषमाचे सहा महिने निघून गेले. तेवढ्या वेळात काजलने तिच्या घरातच तिच्या दुसऱ्या एका मैत्रिणीची मदत घेऊन छोट्या स्वरूपात का होईना फूड सेंटर सुरू केलं आणि ते बऱ्यापैकी चालूही लागले. इकडे सुषमाने मात्र पुढचा विचार करण्यातच बराच वेळ घालवला. ती अतिशय जास्त विचार करणारी असल्याने तिच्यासोबत कोणीही मैत्रीण व्यवसाय सुरू करण्यास तयार झाली नाही आणि अतिशहाणपणा करण्याने शेवटी तिला रिकामेच राहावे लागले. एकूण काय, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ही म्हण तिने सार्थ केली. धन्यवाद.